नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आता रस्त्यांच्या दुरावस्थेसंदर्भात. नाशिक व नगर जिल्ह्याच्या सीमेला जोडणाऱ्या बदापूर नाटेगाव रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून पायी चालणं देखील या रस्त्याने आता मुश्किल झालं आहे. येवला तालुक्यातील बदापूर व अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील नाटेगाव या दोन गावांना व जिल्ह्याच्या सीमेला जोडणाऱ्या रस्त्याची पावसामुळे अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सार्वजनिक बांधकामाच्या सीमावादामुळे हा रस्ता प्रलंबित असून दोन्ही भागातील दळणवळण ठप्प आहे. शालेय विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी यांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत असून वाहने तर दूरच, पायी चालणे देखील आता मुश्किल झाले आहे. संबंधित प्रशासनानं त्वरित याकडे लक्ष घालावं अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.